नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. श्री संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी वार रविवार कंधार शहरात मोठ्या उत्साहात करण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधव व बंजारा समाज बंजारा वेशभूषेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहा असे जयंती मंडळाचे अध्यक्ष माधव जाधव यांनी आवाहन केले आहे. Republic Maharashtra News साठी कंधार तालुका प्रतिनिधी संतोष सोमासे, कंधार.
बंजारा समाजाचे आराध्य दैवत धर्मगुरू राष्ट्रीय संत सेवालाल महाराज यांची जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही 2025व्या वर्षी सेवालाल महाराजाची 286वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी करणार आहोत. यावर्षी सगळ्या समाज बांधवातून सगळे लोकप्रतिनिधीसह समाज बांधवातील महिला भगिनी, ज्येष्ठ आणि तरुण मंडळी या महोत्सवामध्ये सामील होणार आहेत. मी सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करणार आहे की यावर्षीचा जो महोत्सव आहे आपल्याला खूप ताकदीने आणि मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा करायचा आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की 23 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता माईचे मंदिर कंधार येथून संत सेवालाल महाराज यांच्या पुतळ्याची या ठिकाणी भव्य मिरवणूक निघणार आहे. या कार्यक्रमासाठी मुखेड आणि कंधार तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय डॉक्टर तुषारजी राठोड साहेब हे कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक संजयजी पवार सर हे उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून बंजारा क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास भाऊ राठोड यांच्यासह आमच्या तालुक्यातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांना मी आवाहन करतो की या जयंती महोत्सवात आपण मोठ्या प्रमाणात येऊन सेवालाल महाराजाचा गजर करावा. त्याच पद्धतीनं या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष माधव विठ्ठलराव जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी सुरेशराव असतील, आमचे सुंदरसिंग जाधव असतील, श्रीराम राठोड असतील माजी अध्यक्ष आणि त्यांचे सर्व जे टीम आहे या टीमनं या ठिकाणी काम करण्याचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहत असाल की दरवर्षी आपण वेगवेगळ्या सभागृहामध्ये कार्यक्रम घेतो, पण या ठिकाणी लोकांची, भक्तांची या ठिकाणी उत्सुकता आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही खुला मैदानामध्ये या ठिकाणी मोंढा मैदान कंधार येथे आम्ही जयंती साजरी करण्याचं आयोजित केलेलं आहे. तरी पुनश्च एकदा सर्वांना विनंती करतो की आपण पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये या जयंती उत्सवामध्ये सामील व्हावं. जय सेवालाल.